नियमित कर्ज फेडणाऱ्या प्रत्येक पात्र शेतकऱ्याला 50,000 मिळण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळण्यासाठी स्पेशल ड्राईव्ह घ्यावा. एकही पात्र शेतकरी अनुदानापासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. अकोला जिल्ह्यातील विविध कामांचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल नियोजन भवनात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकडे, हरीश पिंपळे, वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी आदी यावेळी उपस्थित होते. अतिवृष्टी अनुदान वितरण कार्यवाही व पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा पालकमंत्री विखे पाटील यांनी घेतलाय. जिल्ह्यातील विविध प्रश्नासंदर्भात चर्चा यावेळी झाली. पुढील बैठक जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होणार असून यापूर्वी झालेल्या निर्णयावरील कार्यवाहीचा आढावा घेतला जाणार आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.